हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Madhuris Recipe Marathi. चला तर आज आपण बघणार आहोत गरमागरम असा गाजरचा हलवा. या ठिकाणी मी गाजर व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर त्याचे वरचे साल असे काढून घ्यायचे. सध्या थंडीचे दिवस चालू आहेत, त्यामुळे बाजारामध्ये गाजरचा प्रमाण खूप जास्त प्रमाणात आहे. थंडीच्या दिवसामध्ये गाजर खूप मुबलक प्रमाणात उपलब्ध असतात, त्यामुळे गाजरचा हवा हलवा तर नक्की झालाच पाहिजे. गाजर असे व्यवस्थित साळून त्याचे जे वरचे मुळे आहेत ते काढून घेतलेले आहेत. या ठिकाणी मी अर्धा किलो गाजर घेतलेले आहेत. अर्धा किलो गाजरचा हलवा न चुकता कसा बनवायचा ते आज मी या ठिकाणी दाखवणार आहे. साईडचं असं व्यवस्थित कट करून घ्यायचं किंवा तोडूनही घेतलं तरी चालेल, इझिली तुटलं जातं ते फ्रेश गाजर राहिले की. या ठिकाणी गाजर व्यवस्थित मी किसूनही घेतलेला आहे. गाजर व्यवस्थित किसून घेतला की गाजरचा हलवा आहे म्हटल्यावरती भरपूर असे ड्रायफ्रूट ड्रायफ्रूट असेल तर गाजरचा हलवा एकदम अफलातून लागतो, खूप छान लागतो. या ठिकाणी भरपूर असे ड्रायफ्रूट्स बारीक कट करून घ्यायचे आहे. या ठिकाणी ड्रायफ्रूट्स व्यवस्थित कट करून घेतलेले आहेत. कढईमध्ये दोन चमचे तूप टाकून साजूक तूप टाकायचं, त्यामध्ये ड्रायफ्रूट्स जे आपण कट करून घेतलेले आहेत ते टाकायचे. तुपामध्ये ते व्यवस्थित परतवून घ्यायचे, कारण ड्रायफ्रूट्स व्यवस्थित परतवून घेतले की ते क्रिस्पी होतात, त्यामुळे ते खायलाही छान लागतात. तुम्ही बघू शकता ड्रायफ्रूट्सचा कलर या ठिकाणी चेंज झालेला आहे, खायला खूप क्रिस्पी लागतात. या ठिकाणी ड्रायफ्रूट्स व्यवस्थित फ्राय झाले की यामध्ये आपण आता किसून घेतलेला गाजर टाकणार आहोत.
अर्धा किलो गाजरचा हलवा कसा बनवायचा याची अचूक रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या ठिकाणी अर्धा किलो गाजर व्यवस्थित स्वच्छ धुवून त्याच्यावरची साल काढून किसून आता आपण तुपामध्ये आणि ड्रायफ्रूटमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाले की झाकण ठेवायची गडबड अजिबात करायची नाही, जास्त घाई अजिबात करायची नाही, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यामध्ये आता अर्धा किलो गाजरसाठी मी एक कप दूध घेतलेलं आहे. मोठ्या साईजचा कप आहे थोडासा. एक कप दूध घेतलेलं आहे. दूध व्यवस्थित टाकून घ्यायचं, परत पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. या ठिकाणी मी तुम्हाला कपाची साईज दाखवते. या ठिकाणी मी एवढा कप दूध घेतलेला आहे. त्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि मग आता व्यवस्थित झाकण ठेवून दहा मिनटं दहा मिनिटे व्यवस्थित शिजवून घेऊया. जास्त घाई करायची नाही. या ठिकाणी गाजरचा हलवा आपण दहा मिनटं शिजण्यासाठी ठेवलेला आहे. साखर साखर मी या ठिकाणी एक वाटी साखर घेतलेली आहे अर्धा किलो गाजरसाठी. तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर तुम्ही जास्त गोड वापरू शकता. या ठिकाणी मी साखर थोडीशी मिक्सरच्या भांड्याला फिरवून घेत आहे, कारण माझ्याकडे वेलची होती ती सोलून मी मिक्सरच्या भांड्यात टाकली आहे. साखरमध्ये वेलची पावडर जर मिक्स केली तर फ्लेवर अफलातून येतो, खूप छान फ्लेवर लागतो. नक्की ट्राय करा ही. तुमच्याकडे जर वेलची पावडर असेल तर तुम्ही तीही टाकू शकता, काही प्रॉब्लेम नाही. या ठिकाणी मी व्यवस्थित फिरवून घेतलं. दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता हलवा व्यवस्थित शिजलेला आहे. वा, गाजर पहिल्यांदा टाकलं तेव्हा त्याचा कलर वेगळा असतो आणि शिजत येतो तेव्हा त्याचा मूळ जो रंग असतो लालसर तो येण्यास सुरुवात होते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी बारीक साखर आणि वेलची पावडर व्यवस्थित बारीक करून घेतलेली आहे. बारीक जर पावडर केली ना त्याचा फ्लेवर खूप छान होतो तो मिक्स करताना. आणि राहिलेली अर्धी वाटी साखर मी पुन्हा वरतून अशी टाकून घेतली. साखर टाकली की गाजरला पाणी सुटणार हे शंभर टक्के आहे, त्यामुळे घाबरून जायचं नाही. व्यवस्थित मिक्स करायचं. गॅसचा फ्लेम हा मीडियम ठेवायचा आणि मीडियम गॅसवर व्यवस्थित साखर मिक्स होऊन त्यामध्ये पूर्ण मिक्स होईपर्यंत बारीक गॅसवर शिजवून घ्यायचा. या ठिकाणी बघू शकता तुम्ही साखरेचं पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता रंग किती छान आलेला आहे, खूप लालसर रंग आलेला आहे आणि गाजर खूप छान शिजलेलं पण आहे. परफेक्ट. साखरही व्यवस्थित मिक्स झालेले आहे. चला तर मग डिशमध्ये काढून घेऊया. वाव, तुम्ही गाजरच्या हलव्याचा रंग बघू शकता, जितका छान सुंदर असा रंग आलेला आहे तितकाच छान खायला देखील झालेला आहे. परफेक्ट. गाजरचा हलवा कोणाकोणाला आवडतो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नक्की ट्राय करा, खूप छान लागतो. या ठिकाणी डिशमध्ये असं व्यवस्थित गरमागरम गाजरचा हलवा या ठिकाणी काढून घेतलेला आहे. रंग तर इतका सुपर आलेला आहे ना, असा लालसर रंग किती छान वाटते. या ठिकाणी आपला गाजरचा हलवा तयार आहे. वरतून आता आता आपण फ्राय केलेले थोडेसे ड्रायफ्रूट टाकून घेऊया. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, नसेल आवडत तर नाही टाकितले तरी चालेल. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस केले की माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. मस्त का स्वस्त राहा. Bye bye.